कोल्हापूरच्या राजकारणात निवडणुकीच्या अंतिम टप्प्यात नवा ट्विस्ट आला आहे. काँग्रेसमध्ये उमेदवारीच्या घोळनंतर आता खानविलकर गटाने shivsena उमेदवार Rajesh shirsagar यांना पूर्ण पाठिंबा दिला आहे. या नवीन घडामोडींमुळे क्षीरसागरांचे पारडे जड झाले आहे, तर काँग्रेस कोल्हापुरात कोमात असल्याचे दिसते.
नाही, एकतर गेले 20 वर्ष अत्यंत प्रामाणिकपणे समाजाची कामं चळवळीच्या माध्यमातून करतो, विकासाच्या माध्यमातून करतोय. विधान भवनामध्ये देखील 2 वेळा आमदार असताना सातत्यानं विविध प्रश्नावर आवाज उठवला आणि खऱ्या अर्थानं ज्यांना कोणी नाही, रंजले गांजले, मग फेरीवाले असतील, रिक्षावाले असतील, गोरगरीब असतील, यांना न्याय देण्याचा मी सातत्यानं प्रयत्न करतोय. 2009 आणि 2014ला दोन्ही वेळा मला विधानसभेत विजय मिळाल्यानंतर 2019ला पराभवाला सामोरं जावं लागलं, पण पराभवानं न खचता दुसऱ्या दिवशी मी कामाला सुरुवात केली आणि म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे विकासाचं काम या kolhapur उत्तर किंवा kolhapur जिल्ह्यासाठी झालेलं आहे, त्यामुळं संपूर्ण कोल्हापुरातील जनतेनं ठरवलेलं आहे की मोठ्या फरकाने यावेळी मला विजय करायचा आहे आणि त्याची प्रचिती म्हणून या सगळ्या गोष्टी घडताना आपल्याला दिसतात, विविध पाठिंबा आणि वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आणि म्हणून एकंदरीत या मतदारसंघातील मतदार मला परत एकदा सेवा करण्याची संधी देतील असं मला खात्री आहे. नाही, त्यांच्याकडे देखील पालकमंत्रीपद होतं, मंत्रीपद होतं, तर हयात महापालिका त्यांच्या ताब्यात आहे, पण कुठलीही मूलभूत सोयीसुविधा असेल, विकासाचं काम ते करून त्यांनी दाखवलेलं नाही आहे. आणि म्हणून आता निवडणुकीत खरं म्हणजे विकासावर बोलायचं असतं तर टीका टिप्पणी आरोप यातच ते रमलेले आहेत. आणि त्यामुळं आज एकंदरीत मतदारसंघात जर पाहायला गेलं तर प्रचंड मोठा उत्साह, म्हणजे समुद्र खवळल्यासारखा अथांग जनसागर रस्त्यावर उतरलेला आहे. फेऱ्या असतील, सभा असतील, विविध कार्यक्रम असतील, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मला या ठिकाणी मिळतोय. आणि म्हणून एकंदरीत ही निवडणूक निकालानंतर स्पष्ट होईल की केवढ्या मोठ्या प्रमाणात महायुतीला या मतदारसंघातील लोकांचा सपोर्ट आहे. माजी आरोग्यमंत्री आणि कोल्हापुरातील एक ज्येष्ठ नेते कैलासवासी दिग्विजय खानविलकर ज्यांनी <clears throat> स्वतःच्या कारकिर्दीमध्ये ज्यावेळी त्यांच्याकडे वैद्यकीय उच्च शिक्षण विभागाचं मंत्रिपद आलं त्यावेळी छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयाची फार मोठी सुधारणा केली. या ठिकाणी कॉलेज आणलं, CVTC विभाग आणला आणि एक मोठ्या आरोग्यामध्ये एक मोठी त्या ठिकाणी क्रांती केली असे दिग्विजय खानविलकर यांच्या धर्मपत्नी आणि त्यांचे चिरंजीव विश्वविजय यांनी आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं जे काम चाललेलं आहे त्याला एकंदरीत त्याला पाठिंबा देत संपूर्ण महायुतीला जिल्ह्यामध्ये आज पाठिंबा व्यक्त केलेला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती, असा मुख्यमंत्री पाहिला नाही असं लोकांचं एक मत आता ठाम मत या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून समाजातील विविध स्तरातील नागरिकांना न्याय देण्याचं काम, ते लोक कल्याणकारी योजना असतील, विकास कामं असतील, विविध माध्यमातून सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. म्हणून त्यांना एवढा मोठ्या प्रमाणात पाठिंबा वाढलेला आपल्याला दिसते.